विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. सर्वप्रथम Jagu Aanande Shiku Aanande या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजपासून आपण आपल्या चॅनलच्या एका नव्या प्रवासाला सुरुवात करतोय की आजच Jagu Aanande Shiku Aanande या नावानं आजचा हा पहिला व्हिडिओ करून तुम्हा सर्वांसाठी घेऊन येतोय. अ, विद्यार्थी मित्र हो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या बी.एड अभ्यासक्रमासाठी जे जे शिक्षक विद्यार्थी बंधू भगिनी प्रवेश घेत आहेत, या अभ्यासक्रमासाठी ज्याची ज्याची निवड झालेली आहे असे सर्व विद्यार्थी आणि या विद्यापीठाशिवाय इतर जी पारंपरिक विद्यापीठं आहेत त्यामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असेल, शिवाजी विद्यापीठ असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ संभाजीनगर असेल, S R T M U Nanded असेल किंवा इतर सर्व महाराष्ट्रातली विद्यापीठं की जे विद्यार्थी विद्यार्थिनी बी एडच्या अभ्यासक्रमाला प्रवेश घेत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, बी.एड अभ्यासक्रमाला आपला प्रवेश निश्चित झाल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती अशी की आपल्याला यासाठी दोन अध्यापन पद्धतीची निश्चिती करायची असते. त्यासाठी प्रथम अध्यापन पद्धती आणि द्वितीय अध्यापन पद्धती अशा संकल्पना वापरात आलेल्या असतात. तर यासाठी सर्वप्रथम आपण प्रथम अध्यापन पद्धतीला कुठला विषय निवडायचा हे जरा समजून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला प्रथम अध्यापन पद्धती निवडण्यासाठी आपण ज्या विषयातनं ग्रॅज्युएशन केलेलं असतं त्या ग्रॅज्युएशन स्तरावर जो आपण मुख्य विषय अभ्यासलेला असतो तो विषय आपण प्रथम अध्यापन पद्धतीसाठी निश्चित केला पाहिजे. आता सपोज माझं बी ए मराठी या विषयातून झालेलं असेल तर मी प्रथम अध्यापन पद्धती म्हणून मराठी हा विषय निवडेल. आणि द्वितीय अध्यापन पद्धती आपल्याला जी निवडायची असते त्या द्वितीय अध्यापन पद्धतीसाठी सुद्धा शक्यतो ग्रॅज्युएशन स्तरावर जो विषय मी जास्तीत जास्त पेपरच्या संख्येनं अभ्यासलेला असेल तो विषय जर का मी निवडला तर ते अधिक चांगलं होतं आपल्या पुढच्या करिअरच्या दृष्टीनं. आता एक लक्षात घेऊया की समजा माझं ग्रॅज्युएशन, माझं जे बी ए झालेलं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद त्या त्यावेळचं या विद्यापीठातून पूर्ण झालेलं आहे. आणि माझं बी ए ज्यावेळेस पूर्ण झालेलं होतं तेव्हा आमच्या वेळेस एकाच वेळी आम्ही तीन विषयामधनं बी ए होत होतो. सपोज जर का त्यावेळेला माझं मराठी, इतिहास आणि राज्यशास्त्र या तीन विषयातनं जर का बी ए झालेलं असेल तर मी प्रथम आणि द्वितीय अध्यापन पद्धती निवडत असताना प्रामुख्यानं मराठी आणि इतिहास या दोन विषयांना प्राधान्य देणं गरजेचं आहे. जेणेकरून काय होईल की मी एकाच वेळी मराठीचा हायस्कूल टीचर म्हणूनही जॉईन होऊ शकेल आणि इतिहास या विषयाचा सुद्धा माध्यमिक शिक्षक म्हणून जॉईन होणं मला सोपं जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट की बी एडचा अभ्यासक्रम जो असतो तो हायस्कूल टीचर होण्यासाठीचा असतो, सहा ते आठ हा जो स्तर आहे त्यासाठीचा असतो. मग अशा वेळेला आपण त्या स्तरावर जे विषय अभ्यासले अभ्यासासाठी असतात त्या विषयाला प्राधान्य देणं अधिक गरजेचं असतं.
त्याचबरोबर म्हणजे बी.एड झालेला विद्यार्थी शिक्षक हा एकूण सहावी पासून ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षक म्हणून जॉईन होऊ शकतो. परंतु यामध्ये अकरावी आणि बारावीसाठी आपण त्याला पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणतो, ते देखील त्या विषयातलं पूर्ण होणं गरजेचं असतं. जसं की मी मराठीमध्ये जर का बी ए केलं असेल तर माझं मराठीमधलं सुद्धा जर का एम ए पूर्ण झालं तर मी मराठी विषयासाठी अकरावी बारावीसाठी सुद्धा अप्लाय करू शकतो, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आता तुम्हाला सगळ्यांना लक्षात आलेलं असेल की आपण जर का प्रथम अध्यापन पद्धती विषय निवडायची असेल आपल्याला, मग आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे असो किंवा दुसऱ्या कुठल्याही विद्यापीठातले असो, तर त्यासाठी आपण काय करायला पाहिजे की माझं बी ए, बी कॉम, बी एस सीला जो विषय असेल, ज्याला आपण प्रिन्सिपल सब्जेक्ट म्हणतो, मुख्य विषय म्हणतो, त्या विषयाला मी प्राधान्य देणं गरजेचं असेल. आता आपण उदाहरण घेऊया की यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे जे विद्यार्थी, त्यांना या दहा विषयापैकी दोन विषय निवडायचे आहेत. मराठी, हिंदी, इंग्रजी, संस्कृत, इतिहास, भूगोल, गणित, विज्ञान, अर्थशास्त्र आणि हिशोबशास्त्र, अकाउंटन्सी नावाचा एक विषय, असे दहा विषय. तर त्या दहा विषयापैकी मी काय करावं की माझं ग्रॅज्युएशन ज्या फॅकल्टीमधनं झालंय आणि तो विषयाला मी जास्तीत जास्त प्रथम अध्यापन पद्धती म्हणून प्राधान्य देणं गरजेचं आहे. बी कॉमवाले विद्यार्थी असतील तर त्यांनी अर्थशास्त्राला प्राधान्य दिलं पाहिजे, त्यांनी अकाउंटन्सीला प्राधान्य दिलं पाहिजे. बी सी एवाले हे जे असतील तर त्यांनी त्या पद्धतीनं वेगळा विचार करणं गरजेचं आहे. आणि सेकंड अध्यापन पद्धती निवडत असताना सुद्धा मी तुम्हाला सांगितलं की आपल्यापैकी काही शिक्षक असे असतील की ज्यांचे ग्रॅज्युएशन एकाच वेळी तीन विषयातनं झालेलं असेल. सपोज मी बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचं उदाहरण दिलं, एस आर डी एम यूचं उदाहरण दिलं किंवा काही आणखी विद्यापीठ असतील की ज्यांचं एकाच वेळी एक दोन विषयामधनं बी ए होत असेल तर त्यांनी काय करावं की त्या दोन विषयाला प्राधान्य द्यावं. विद्यार्थी मित्रांनो, याचा संबंध कशाशी असतो की तुमचं पुढची जी करिअरची दिशा असते, माझं जर का बी एला मी मराठी आणि इतिहास हे विषय घेतलेले असतील तर मी सहावीपासून ते बारावीपर्यंत मराठी आणि इतिहासाचा माध्यमिक शिक्षक म्हणून ज्युनियर कॉलेजचा लेक्चरर म्हणून जॉईन होऊ शकतो. मात्र त्यासाठी काय करावं लागेल मला की त्या दोन्ही विषयातलं विशेषतः ज्याला आपण काय म्हणतो की ज्युनियर कॉलेजसाठी पी जी देखील मला पूर्ण करावं लागेल. आणि आपल्यापैकी काही जणांना जर का शक्य नसेल की त्या विषयातलं तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं नसेल तर तुम्ही मुक्त विद्यापीठाच्या माध्यमातून किंवा डिस्टन्स एज्युकेशनचे मोडचे जे कोर्स आहेत त्या कोर्सच्या माध्यमातून बी एड झाल्याच्या नंतर सुद्धा त्या त्या विषयातलं पदवी स्तरावरचं शिक्षण तुम्ही पूर्ण करू शकता. म्हणून या दोन अध्यापन पद्धती निवडत असताना खूप काळजीपूर्वक निवडा. सगळ्यात महत्त्वाचं त्या विषयातलं तुमचं पदवी स्तरावरचं शिक्षण आहे का हे लक्षात घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला पुढे करिअर करण्यात त्या विषयात करायचे, त्यामुळे त्याच्यासाठीचं जे बेसिक क्वालिफिकेशन लागतं तर ते क्वालिफिकेशन तुम्ही पूर्ण करून घेणं गरजेचं आहे. आणि नंतर आपला त्यातला इंटरेस्ट एरिया देखील महत्त्वाचा आहे. आणि या तुम्ही ज्या दोन अध्यापन पद्धती निवडणार आहात त्या तुमच्या दोन अध्यापन पद्धतीचा संबंध तुमच्या पुढे प्रात्यक्षिक कार्याशी निगडीत असतो, संबंधित असतो. जसं की मला मायक्रो लेसन्स घ्यायचे, मला प्रॅक्टिस लेसन घ्यायचे, ज्याला सराव पाठ म्हणतो, सूक्ष्म पाठ म्हणतो, मला इंटर्नशिप पूर्ण करायची असते. या तुम्ही जी अध्यापन पद्धती निवडाल त्या अध्यापन पद्धतीला अनुसरून तुम्हाला तुमचं प्रात्यक्षिक कार्य पूर्ण करायचं असतं. म्हणूनच अध्यापन पद्धती निवडत असताना काळजीपूर्वक निवडा, खूप विचारपूर्वक निवडा. इतर विद्यापीठातले जे विद्यार्थी असतील किंवा तुम्ही कोणी असाल, तुमचा त्या ग्रॅज्युएशन झालेलं नाहीये, तर तुम्ही काय करू शकता की पुढच्या इतर डिस्टन्स एज्युकेशन मोडच्या माध्यमातून किंवा मुक्त विद्यापीठाच्या माध्यमातून त्या कोर्स त्या विषयाचं B A, B S C, B com तुम्ही पूर्ण करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जे विद्यार्थी फ्रेश आहेत, ज्याला आपण म्हणतो की ज्यांचं नव्यानंच मला बी एड करायचं, रेग्युलरचे विद्यार्थी पारंपरिक विद्यापीठात देतात, त्यांनी काय करावं की तुम्ही ज्या महाविद्यालयामध्ये प्रवेश करणार आहात त्या महाविद्यालयामध्ये त्या अध्यापन पद्धती आहेत की नाही याची तुम्ही अगोदर माहिती करून घेणं गरजेचं आहे, जी की प्रॉस्पेक्ट्समध्ये असते. त्यामुळे तुम्हाला तुमचं अध्यापन पद्धती असलेलं कॉलेज निवडणं सोपं जाईल. विद्यार्थी मित्र, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे निश्चितपणे कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. या आजची माहिती तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त बी एड करू इच्छिणाऱ्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र विद्यापीठाच्या सर्व शिक्षक बंधू भगिनी तसेच इतरही बी एडचे विद्यार्थी आपण पाठवा आणि आपल्याला नवीन पुढे कसे व्हिडिओ पाहिजे असतील ते देखील कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. Thank you so much.